शिवाजीनगर परिसरात पाझर तलाव भागात बुधवारी सायंकाळी साडेसात वाजेच्या सुमारास कामावरून दुचाकीने घरी परतणाऱ्या छत्तीस वर्षीय तुषार रघुनाथ पवार या कामगाराचा गुलमोहराचे वृक्ष कोसळून जागीच मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. तुषार रघुनाथ पवार हे आपले एम एच पंधरा ई एफ त्रेचाळीस दहा या दुचाकीने शिवाजीनगरकडून गंगावरे या भागात गावी सायंकाळी साडेसातच्या सुमारास जात असताना हा अपघात घडला. पवार हे जात असताना शिवाजीनगर पाझर तलावाच्या जवळील जीर्ण गुलमोहर वृक्ष अचानक त्यांच्या दुचाकीवर कोसळले. यात ते गंभीर झाले. अपघाताची माहिती मिळताच गंगापूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक तृप्ती सोनवणे यांनी घटनास्थळी धाव घेतली. जखमी रघुनाथ पवार यांना जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. तेथील डॉक्टरांनी तपासून पवार यांना मृत घोषित केले. या घटनेने जीर्ण व धोकादायक वृक्षांचा प्रश्न ऐरणीवर आला असून महापालिका प्रशासनाने जीर्ण धोकादायक झाडांबाबत योग्य निर्णय घ्यावा अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते अमोल पाटील यांनी केली.
छत्रपती शिवाजीनगर सातपूर या ठिकाणी गंगामाळुंगी इथं राहणारा युवक तुषार रघुनाथ पवार याचं झाड पडून अतिशय दुर्दैवी अशी घटना या ठिकाणी घडली आहे. मी नाशिक महानगरपालिकेचे आयुक्त साहेब आणि प्रशासनाला विनंती करेन तर गेल्या अनेक दिवसापासून अशी मागणी होत आहे का जे झाडं जुने झालेले आहे, गुलमोहरची झाडं असतील, अनेक प्रकार प्रकारची झाडं असतील, तर ती झाडं ठिसूळ झाले आहेत, दिसताना अतिशय मोठ्या प्रमाणात दिसतात, परंतु झाडं कधी कोसळतात. बघितलं असं आता मान्सून सुरू झालेला आहे, तर मी महापालिकेचे आयुक्त प्रशासनाला अशी विनंती करेल, मागे सुद्धा आमच्या इथे राहणारे छत्रपती शिवाजीनगर येथील पोपटराव सोनवणे यांच्या रिक्षावरती सुद्धा I T I call I T I signal इथे झाडं पडलं होते, त्यांच्या पण जागेवरती मृत्यू झाला होता. परंतु उद्यान विभागाने आणि नाशिक महानगरपालिका प्रशासनाने कुठल्याही प्रकारची हलगर्जीपणा न करता जे झाडं जे खराब झालेले, जे ठिसूळ झाले त्याचं ऑडिट करून ते त्वरित काढून घ्यावे. आणि जे वृक्षप्रेमी असेल, तुम्हाला झाडं लावायची असतील तर तुम्ही अ- अनेक ओपन स्पेस या ठिकाणी झाडं लावा, परंतु जेव्हा उच्च न्यायालय कुठल्या प्रकारचे आदेश देत असेल प्रशासनाला तर त्या ठिकाणी त्यांना काम करण्याचं तुम्ही सर्वांनी सहकार्य केलं पाहिजे, जेणेकरून अशा दुर्दैवी घटना घडणार नाही. तुम्ही बघितलं असेल जी आज ते तुषारच्या भोवती जी घटना घडली आहे त्याचं पूर्ण कुटुंब त्या ठिकाणी पोरकं झालेलं आहे. मी पुन्हा एकदा सर्व प्रशासनाला विनंती करून उद्यापासून नाशिक शहरात असे जे काही झाडं जे खराब अवस्था असेल ते काढून घेण्यासाठी विनंती करतो. यापुढे आपण अशी कुठली कारवाई केली नाही आम्ही जन आंदोलन त्या ठिकाणी राजीव गांधी भवन या ठिकाणी उभारू असा इशारा मी सर्व नाशिककरांच्या नागरिकांच्या वतीने देतो, भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीने देतो, अशी या ठिकाणी आपल्या माध्यमातून प्रशासनाला विनंती करतो.
सातपूरच्या शिवाजीनगर परिसरात जोरदार पाऊस नसतानाही गुलमोहराचे वृक्ष कोसळून दुचाकी स्वाराचा दुर्दैवी मृत्यू झाल्याने या घटनेबाबत हळहळ व्यक्त केली जात आहे. एनसीएन न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील पगारे, सातपूर.